मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
निराधार विधवांच्या पेन्शनमध्ये वाढ करावी, रेशन मिळण्यासाठीची उत्पन्न मर्यादा वाढवावी यांसह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने इचलकरंजी येथील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. विविध न्याय मागण्यांसाठी यापूर्वी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यावेळी प्रांत अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने संघटनेच्या वतीने मंगळवारी पुन्हा मोर्चा काढण्यात आला. रेशन कार्ड दुकानातील बायोमेट्रिक सक्ती रद्द करावी, ऑनलाईन काम बंद करून ऑफलाईन सुरू करावी, अन्न सुरक्षा यादीत नावे समाविष्ट करावीत, निराधार विधवांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी प्रांत कार्यालयासमोर सरकारविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. त्यानंतर शिष्टमंडळाने प्रांताधिकारी सौ मोसमी चौगुले यांची भेट घेत निवेदन सादर केलं. या आंदोलनात मुमताज हैदर, संगीता खाडेकर, वर्षा लठ्ठे, माया सुतार, माया माने, कांता यशसांगी, चंद्रकला मगदूम यांच्यासह संघटनेच्या महिला सहभागी झाल्या होत्या.